काय नाव त्याचं? आमरस, आमश्या, आंबुसलेला, काय नाव असेल त्या आमदाराचं? आमुसलेला पाडवी, आमशा पाडवी, आमशा पाडवी. नाव पण बघा कसं आहे, आमश्या. आंबूस वास येतो ना, आंबूस, घाण पडली की आंबूस एकदम घाण, तसला आमश्या पाडवी. या भडव्यानी काल काय म्हटलं की धनगरांना कसल्याही परिस्थितीत आरक्षणात आमच्या घुसू देणार नाही. तुझ्या बापाची पेंड आहे, धनगरांना आरक्षणात घुसू देणार नाही. अरे तू कोण भडवे? ते घुसत नाही, आम्ही घुसवत असतो. तेच आमच्या पाडवी सारखे भडवे, पांडगोळाच्या अवलादी, गद्दारांच्या अवलादी. त्यामुळे ही कुत्री अशी भुकतात आणि ह्यांना भुकायला लावणारे ह्यांचे मालक तेच आहेत. भुकणाऱ्या या कुत्र्यांना आवरा. कुत्री ही पिंजऱ्यात चांगली दिसतात, त्यांनी पिंजऱ्यातलं काम करावं. त्या कुत्र्यांना वेळीच पट्टागाळ्यात अडकून ह्यांना ह्यांच्या पिंजऱ्यात व्यवस्थित जेवढं दिलं तेवढंच काम करा म्हणावं. कारण आम्ही धनगर म्हणजे जंगलातले वाघ आहेत. आमच्या मेंढपाळ बांधवांच्या हातात दांडके असतात माहिती ना, दांडकी. त्या दांडक्याने तुमच्या ढुंगणाच्या सालटी सोलेन साल्या.
जय आदिवासी, जोहार, आपकी जय. दोन दिवस झाले जे द आरक्षण संदर्भात एक कुठला घनश्याम बापू चिडले ह्या व्यक्तीने गाडीत बसून आमचे आदिवासी नेते माननीय आमदार आमशादादा पाडवी यांच्याबद्दल अपशब्द वापरलेला आहे. आम्ही त्यांच्या आमच्या संघटनेच्या वतीने वतीने जाहीर निषेध करतो. अरे तुझी काय औकात आहे आमच्या आदिवासी नेत्यांबद्दल बोलायची आणि आमच्यामध्ये एवढा घुसखोरी करायची तुझी औकात असेल चिडले, ये आमच्याजवळ. हा नालायका, तुला मागायचं असेल तर जा ना तिथं बोंब मार ना लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये. आता गाडीत बसून तर कोणी पण बोलू शकतो ना, व्हिडिओ करतो. तुला काय वाटतं? सांगतो घुसवतो, खास फसवतो. तू सांगतो ना आम्ही दंडे काढतो, दंड्याने मारा देतो. आम्ही दंडे नाही काढत, आम्ही तीर कामटा काढतो. आणि ज्या दिवशी आम्ही तीर कामटा काढणार तुमच्या सगळे घुसवणार, हे लक्षात ठेव. आणि एक एक गोष्ट सांगतो मी तुला, या नंदुरबार जिल्ह्यात जर तुमचे मेंढ चारत असेल ना, आमच्यामुळे चारतायत, कारण आम्ही कोणावर वाईट शब्द कोणाशी बोलत नाही आणि कोणाला वागत नाही. आमच्या आदिवासी समाज एवढा प्रामाणिक समाज आहे. मी शासनाला विनंती करतो अशा लोकांच्या लवकरात लवकर बंदोबस्त करण्यात यावा. आमचे आदिवासी आमदारांबद्दल, आमच्या आदिवासी बांधवांबद्दल को जर कोणी असं बोलणार तर आम्ही खपवू घेणार नाही आणि त्याला प्र प्रत्युत्तर द्यायला आम्ही सक्षम आहेत. तुम्हाला काय वाटतं? कोणी बोलत नाही? अरे भडव्या, गाडीत बसून काय बोलतोय? ये समोरासमोर, फेस टू फेस कर माझ्यासोबत. तुला दाखवतो आमची संस्कृती काय आहे आणि आमच्या रीतिरिवाज काय आहे, आमची बोलीभाषा काय आहे आणि आमच्यामध्ये घुसखोरी करतोय. घुसखोरी करायची तर जा ना विधानसभेमध्ये बोंब मार ना, लोकसभेमध्ये बोंब मार. तुमचे नेत्यां नेत्यांना सांग तिथे बोलायला.
आम्हाला गर्व आहे आमच्या समाजावरती आणि आमच्या नेत्यांवरती, म्हणून आमच्या आम- आमचा नेता एक बोलतोय आणि आवाज उचलतोय. आमच्या आमदाराबद्दल तू जे बोललंय ते तू माफी माग, नाहीतर आम्ही तुझ्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करू. एवढंच बोलतो, लक्षात ठेव. अजून पण आमच्या समाजावर अ, वेगळी नजरेने ब जो बघणार त्याला आम्ही तीरकामटाने उत्तर देणार. जोहार, जय आदिवासी.